एका धक्कादायक बातमी आता Mumbai मधून आलेली आहे. एका दिवसाला तब्बल तीनशे सत्तर मुंबईकरांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये एक लाख बत्तीस हजार दोनशे त्रेपन्न जणांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे, अशी माहिती अधिकारातून समोर आलेली आहे. तर गेल्या पंधरा वर्षामध्ये जवळपास बारा लाख त्र्याहत्तर हजार मुंबईकरांना भटक्या श्वानांनी चावा घेतलाय. पालिकेच्या कार्यालयामध्ये गेल्या पंधरा वर्षांपासून श्वानगृह बांधण्याचा प्रस्ताव धूळ खात दोन हजार सात साली झालेल्या गणेश गणनेनुसार भटक्या श्वानांची संख्या चौऱ्याहत्तर हजार सातशे एकसष्ट तर दोन हजार चौदा साली हीच संख्या पंच्याण्णव हजार एकशे बहात्तर वर पोहोचलेली होती. सामाजिक कार्यकर्ते कमलाकर दरवडे यांची ही माहिती आहे आणि त्यांनी माहिती अधिकारामधून संपूर्ण माहिती मिळवल्याचं कळतंय.
गेल्या पंधरा वर्षामध्ये बारा लाखाहून जास्त मुंबईकरांना कुत्रे कुत्र्यां श्वानदंश झालेले आहे आणि गेल्या बावीस वर्षाची आकडेवारी जर काढली तर ती सोळा लाखापेक्षा जास्त आहे. आणि Mumbai बृहन्मुंबई महानगरपालिकेचे लसीकरण मोहीम असू दे, रॅ रॅबीची खरेदी असू दे किंवा कुत्र्यांचे निर्बीजीकरण असू दे, हा सगळा फार्स आहे. कार हा सगळा फार्स आहे, कारण की कुत्र्यांची जी चावण्याची जी अधिकृत अधिकृत आकडेवारी आता जी मिळालेली आहे त्याच्यावरून हे सिद्ध होते की बी एम सीने ज्या ज्या निर्बीजीकरणाच्या ज्या योजना राबवल्या त्याचा सगळ्याचा फज्जा उडालेला आहे.
Zee चोवीस तास.